नमस्कार, तर आज आपण बनवूयात अगदी सिंपल आणि रुचकर असं जेवण. त्याच्यामध्ये आपण बनवणार आहोत पनीर मसाला आणि गव्हाच्या पिठाची हेल्दी रोटी. मी 2 शिमला मिरची घेतलेत आणि एक कांदा घेतला आहे. शिमला मिरची मोठ्या तुकड्यांमध्ये कट करून घ्यायची आणि कांदासुद्धा मोठ्या मोठ्या तुकड्यांमध्ये कट करून घ्यायचा. कांदा मोठ्या तुकड्यांमध्ये कट करून घेतला की त्याला असं वेगळं वेगळं करून घ्यायचं. ही भाजी आणि रोटी अगदी हेल्दी आहे आणि खूपच टेस्टी बनते आणि बनवायलाही वेळ लागत नाही, अगदी पटकन बनते. 200 ग्राम पनीर घेतलं ते सुद्धा मोठ्या मोठ्या तुकड्यांमध्ये कट करून घ्यायचं. भाज्या कट केल्यानंतर बाऊलमध्ये 1 वाटी दही घेतलं आहे. दही घातल्यानंतर त्याच्यामध्ये अर्धा चमचा कसुरी मेथी घालून घ्यायची. त्यानंतर हळदी पावडर घालायची, अर्धा चमचा मिरची पावडर, अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, हे सर्व मिक्स करायचं आणि चिरून घेतलेल्या भाज्या याच्यामध्ये घालून घ्यायच्या. भाज्या या दह्याच्या पेस्टमध्ये मस्त मिक्स करायच्या आणि 10 ते 15 मिनटासाठी मॅरिनेशन करायला ठेवून द्यायच्या. भाज्या मॅरिनेट होत आहेत तोपर्यंत आपण रोटीचं पीठ भिजवूयात. गव्हाचं पीठ घेतलं आहे अंदाजे 2 वाटी. त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं, 1 चमचा काळे तीळ घालायचे आणि थोडं थोडं पाणी घालून पीठ असं घट्टसर मळून घ्यायचं. पीठ 10 मिनटं झाकून तसंच ठेवून द्यायचं. गॅसवरती फ्राय पॅन गरम करायला ठेवलं आहे, त्याच्यामध्ये थोडं तेल घालून घ्यायचं. अंदाजे 2 चमचे मी तेल घातलेलं आहे. त्याच्यामध्ये मॅरिनेट केलेल्या भाज्या घालून घ्यायच्या आणि भाज्या चांगल्या तेलामध्ये परतून घ्यायच्या. दुसऱ्या गॅसवरती कढई गरम करायला ठेवले, त्याच्यामध्ये थोडं तेल घालून घ्यायचं. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये 2 मोठे बारीक चिरून घेतलेले कांदे घालून घ्यायचे. कांदा तेलावरती परतायचा, थोडंसं मीठ घालायचं. मीठ घातलं की कांदा लवकर भाजला जातो. कढीपत्ता घालायचा, 1 चमचा आलं लसूण कोथिंबीर आणि मिरचीची पेस्ट घालून घेतली. आता मसाले घालूयात. 1 चमचा मालवणी मसाला, हल्दी पावडर, 1 चमचा गरम मसाला आणि 1 चमचा धणे पावडर. मसाले फोडणीमध्ये चांगले परतून घ्यायचे. मसाले चांगले परतले की त्याच्यामध्ये टोमॅटोची प्युरी घालून घ्यायची. 2 मोठे टोमॅटो बारीक वाटून घेतलेत. ही प्युरी आपण घातल्यानंतर छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायची. 2-3 मिनटं आपण ही फोडणी परतली की त्याच्यामध्ये 1 चमचा बेसन घालून घ्यायचं. बेसनसुद्धा 2-3 मिनटं चांगलं फोडणीमध्ये खमंग असं परतून घ्यायचं, म्हणजे बेसनचा कच्चटपणा निघून जाईल. फोडणी चांगली परतली की त्याच्यामध्ये परतलेल्या भाज्या घालून घ्यायच्या आणि त्याही चांगल्या ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घ्यायच्या. भाज्या मिक्स करून घेतल्या की त्याच्यामध्ये थोडं पाणी घालायचं.
जास्त पाणी घालायचं नाही, अगदी अर्धी वाटी वगैरे पाणी घालायचं आणि परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि 3 ते 4 मिनटं ह्या भाजीला उकळी येऊ द्यायची. भाजी शिजते तोपर्यंत आपण रोटी बनवून घेऊयात. आपल्या चॅनलवरती जेवणाच्या सिरीज चालू आहेत, तर हे जेवणाचे व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. आपल्याला नेहमीचा प्रश्न पडतो की जेवणामध्ये काय बनवायचं, तर हे व्हिडिओ बघून तुम्हाला नक्कीच आयडिया येईल की जेवणामध्ये काय बनवायचं. तर हे व्हिडिओ तुम्ही नक्की बघा आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअरसुद्धा करा. मी रोटी लाटून घेतली आणि वरून थोडी कोथिंबीर लावून घ्यायची आणि परत एकदा लाटून घ्यायचं. रोटी लाटून झाली की पलटी करायची आणि दुसऱ्या बाजूने हलकंसं पाणी लावून घ्यायचं. तवा चांगला गरम करायचा आणि मग तव्यावरती ज्या बाजूने आपण पाणी लावलं आहे त्या बाजूने रोटी घालून घ्यायची. एक साईडने रोटी व्यवस्थित सेकून घ्यायची आणि मग दुसऱ्या बाजूने गॅसवरती अशा पद्धतीने रोटी आपल्याला भाजून घ्यायची आहे. आता रोटी पलटी करून दुसऱ्या बाजूने व्यवस्थित तव्यावरती सेकवून घ्यायची. तुम्ही बघू शकता मस्त अशा आपल्या गव्हाच्या पिठाच्या रोट्या बनून तयार होतात. नंतर वरून तूप किंवा बटर लावून घ्यायचं. आपली भाजीसुद्धा तयार झालेली आहे. अशा पद्धतीने असं हेल्दी जेवण तुम्ही घरच्या घरी नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचं बटन क्लिक करायला विसरू नका, त्यामुळे नवीन येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. धन्यवाद.